ज्येष्ठ नागरिक व सर्वसामान्य नागरिकांना त्रास देणाऱ्या BSNLच्या अधिकाऱ्यांना धरले धारेवर. अखेर BSNLच्या अधिकाऱ्यांनी मागितली माफी. नरेडको संघटनेने काढला दूरसंचार ऑफिसवर धडक मोर्चा. BSNLच्या अधिकाऱ्यांची सर्वसामान्य नागरिकांवर होणारी अरेरावी, नियमांची होणारी पायमल्ली यामुळे सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास या पार्श्वभूमीवर बांधकाम व्यावसायिक संघटना नरेडको आक्रमक झाली होती. संघटनेच्या वतीने आज BSNLवर धडक मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात सहभागी नागरिकांनी BSNLच्या अधिकाऱ्यांना खडसावले. यामुळे खजील झालेल्या BSNLच्या अधिकाऱ्यांनी माफी मागून यापुढे असे प्रकार होणार नाहीत असे सांगितले. यावेळी नरेडकोचे अध्यक्ष अरविंद खबाले, इंजिनियर्स असोसिएशनचे महेश पाटील, दीपक रनाक, धनंजय कदम, बबलू मुल्ला, गीतांजली थोरात, विद्याताई थोरवडे, नरेडकोचे सचिव संदीप शिंदे, प्रकाश पाटील, रविराज शिंदे, यूथ प्रेसिडेंट उदय जाधव, समाजसेवक शशिकांत पाटील, दादा शिंगण, किशोर साळुंके, नितीन मोरे तसेच इंजिनियर्स असोसिएशनचे संचालक मिलिंद पाटील, राजेंद्र जाधव, सुहास जाधव, श्रीकांत देसाई, ॲडव्होकेट श्रीकांत चावडीमनी, विनायक दळवी, विजय गायकवाड यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
शनिवारी 8/9/2025 रोजी, 8/2/2025 रोजी 4:30 वाजता एका BSNLच्या सामान्य ग्राहकासाठी सिम कार्ड पोस्टपेडचं बदलण्यासाठी नियमामध्ये थोडीशी फारकत झाल्यामुळं त्या सामान्य नागरिकाला जो BSNLतर्फे त्रास झाला त्याची आम्ही आमच्या BSNLतर्फे मनमोहकपणे माफी मागत आहेत. आणि यानंतर याची पूर्ण जबाबदारी म्हणून मी माळी शशिकांत अण्णा, राहणार बनवडी, याची पूर्ण जबाबदारी आपल्या कराड तालुका आणि पाटण तालुक्यामध्ये कुठल्याही ग्राहकाला तक्रार येणार नाही याची मी पूर्ण हमी आपल्या सगळ्यांच्या समोर देत आहे.
मी आम्हाला जे नियम सांगितलेले आहेत त्या पद्धतीनंच मी काम करण्याचा कायमच प्रयत्न करते. पण चुकून माझ्याकडून त्या दिवशी जर बोलताना माझा आवाजच तसा आहे, पण जर चुकून बोलताना आवाज वाढला गेला असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करत आहे. आणि आम्ही कस्टमरच्या सेवेसाठीच बसलेलो आहोत, बाकी काहीच यामध्ये गैरसमज होऊ देऊ नका.
आज ज्या वेळेला हे शासकीय यंत्रणेमध्ये काम करतात, अधिकारी म्हणून काम करतात, मुळात ह्या कार्यालयामध्ये काम करणारे व्यक्ती सामान्य नागरिकांच्या सेवेसाठी इथं बसलेले असतात. ही पहिली गोष्ट आहे. शिक्षण आणि त्यांच्या बुद्धी चातुर्याने ते इथंपर्यंत पोहोचतात, त्यांना तो रिस्पेक्ट दिला जातो. पण मुळात त्यांना त्या खुर्चीवर सामान्य नागरिकांच्या सेवेसाठी बसवलेलं असतं. जर तीच सेवा त्यांना पुरवताना ते कमी पडत असतील किंवा येणाऱ्या व्यक्तीला जर त्या पद्धतीची वागणूक देत नसतील तर त्यांना जाब विचारण्याचा अधिकार मात्र सामान्य नागरिकांना निश्चित आहे. तोच करण्यासाठी आम्ही इथं विविध संघटनांचे अधिकारी पदाधिकारी इथं आलो होतो. सामान्य नागरिक म्हणून आलो, अधिकारी पदाधिकारी म्हणून आलेलो नाही.
आमच्यासारख्या लोकांना जर हा त्रास होतोय तर रोजच्या जीवनात साध्या असणाऱ्या माणसांना ह्याचा किती त्रास होत असेल ह्याचा विचार करावा. सर्व शासकीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण त्या खुर्चीवर बसलेला आहात, आमच्या सेवेसाठी बसलेला आहात, तर त्याचा त्या पद्धतीनं उपयोग करा, दुरुपयोग करू नका, अशी कळकळीची विनंती आहे. नसेल तर आज फक्त जाब विचारण्यासाठी एका कार्यालयामध्ये लोक आली, उद्या त्याच्या पुढची पुढची पायरी ओलांडली जाईल, ती जाऊ नये असं जर आपल्या सर्वांना वाटत असेल तर त्या पद्धतीनं कराडमधले तरी निदान सर्व शासकीय अधिकारी ह्या सर्व गोष्टींचा उहापोह करतील आणि त्या पद्धतीनं सामान्य नागरिकांना वागणूक देतील अशी आशा व्यक्त करते.
सामान्य लोकांना होणाऱ्या त्रासाबद्दल आत्ताच्या त्या माळी साहेबांनी ही आमची झालेली चूक आहे हे मान्य केलेलं आहे आणि दिलगिरी व्यक्त करून इथून पुढं लोकांना सहकार्य करायचं आवाहन त्यांनी केलेलं आहे आणि ते करतीलही. माझं वैयक्तिक एक नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांना आव्हान आहे की काम आज माझं होतं, माझ्याबरोबर चार मित्र होते म्हणून आम्ही आलो आहे असं नाही. ही पहिली गोष्ट समजून घ्या. कुठलाही सरकारी अधिकारी त्रास देत असेल तर आपण एक दक्ष नागरिक म्हणून आपण चार चौघ लोकांना सांगा, सगळ्यांना गोळा करून त्यांना जाब विचारल्याशिवाय सरकारी अधिकारी पण वठणीवर येणार नाहीत. आणि सरकारी अधिकाऱ्यांना पण माझी विनंती आहे की आम्ही लोक सामान्य नागरिक जरी असलो तरी तुम्हाला प्रमाणाच्या बाहेर किंमत देतो, तुमच्या अधिकाराची इतका रिस्पेक्ट बाळगतो आणि तुम्ही त्या रिस्पेक्टचा फेर रिस्पेक्ट न करता, आदर न करता तुम्ही त्यांना चेंडू प्रमाणाची टोलाटोलची उत्तर देता. आज फक्त सामान्य नागरिक तुम्हाला जाब सांगायला, जाब विचारायला आला आहे. जशी लोकं आत्महत्या करतात तशी लोकं तुमच्या त्रासाला कंटाळून उद्या तुमच्याच अंगावर येऊ नयेत याची सर्व अधिकाऱ्यांनी काळजी घ्यावी. तुमचा आदर कायम राहील आम्हाला. तुम्हीही त्या पद्धतीनं सामान्य नागरिकांना आदर द्यावा आणि काम करावं एवढीच एक सामाजिक भावना व्यक्त करतो. धन्यवाद.